नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला हवामान अभ्यासक अभिषेक खेरडे. तर शेतकरी मित्रांनो, मी आहे आपल्या सध्या माझ्या शेतामध्ये. 11 जूनला आपण कपाशीची धूळ पेरणी केली होती आणि त्यावर जवळपास लगातार 3 ते 4 दिवस चांगला पाऊस आलेला आहे आणि कपाशी पूर्णपणे निघालेली आहे. आणि आपण बघू शकता विदर्भामध्ये नैऋत्य मोसमी पावसाचे जे ढग असतात ते यायला सुरुवात झालेली आहे. फक्त आता IMDकडनं अधिकृत घोषणा करणे बाकी आहे. आपण बघू शकता सर्वत्र असे नैऋत्य मोसमीचे ढग हे विदर्भाकडे आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपण अंदाज देतोय, तर या अंदाजामध्ये काही ठळक मुद्दे आहेत ते आपण लक्षात ठेवावे. आजच्या अंदाजामध्ये आपण बघणार आहोत की मराठवाडा भागामध्ये थोडं चिंतेचं वातावरण राहील. आणि दुसरा मुद्दा असा आहे की आजचा जो दैनंदिन अंदाज आहे तो देण्यात येईल आणि पुढील परिस्थितीवर नेमकं काय भविष्य म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये किंवा पुढील परिस्थिती कशी राहील यावर आपण एक अंदाज देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अंदाज हा पूर्ण ऐका आणि शेवटी व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. तर शेतकरी मित्रांनो, वेळ वाया न घालवता आपण अंदाजाकडे वळूया. तर रात्रीपासूनच कोकण किनारपट्टी आणि नगर पुणेच्या बऱ्याचशा भागामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळीसुद्धा पावसाचं वातावरण आपणास दिसत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे 10. तर आता आपण बघूया नेमकं पाऊस कुठे राहील आज आणि तो कशा प्रकारे राहील. तर शेतकरी मित्रांनो, पाऊस जो आहे तो पश्चिमेकडनं पूर्वेकडे जाताना आपणास दिसत आहे. पश्चिमेकडील जो प्रदेश आहे कोकण वगैरे किनारपट्टी, मुंबई, नगर, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये, रत्नागिरी वगैरे या भागामध्ये पावसाचा जोरा बघायला मिळेल. तर हा जो पाऊस आहे तो साधारण आपला बाकी महाराष्ट्र जर चा विचार केला तर त्याला थोडा वेळ लागेल तिकडे यायला. तर दुपारपासनं वातावरणात बदल होताना आपणास दिसत आहे. तर साधारण 12:30 वाजतापासनं राज्याच्या बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरणामध्ये पावसास सुरुवात होताना दिसत आहे. तर नेमका तो कुठे राहील ते आपण बघूया. तर नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी हलका मध्यम पावसाला सुरुवात होताना दिसत आहे दुपारच्या वेळीला. तर मुखेड, देगलूर वगैरे या परिसरामध्ये वातावरण दिसत आहे बनताना. तसेच नांदेडचा मध्य भाग, नांदेडचा दक्षिण भाग, इकडे जर लातूरचा विचार केला तर लातूरचा उत्तर भागामध्ये पावसास सुरुवात दिसत आहे. दक्षिण भागामध्ये फारसं इतकं खास वातावरण असणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा भागामध्ये पावसाचं वातावरण दिसत आहे. सोलापूर उत्तर भाग, सोलापूर मध्य भाग, तसेच इकडे धाराशिवचा जर विचार केला तर धाराशिवच्या दक्षिण भागामध्ये आज चांगला पावसाचं वातावरण दिसत आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये पण आज मध्यम ते जोरदार असा पाऊस बघायला मिळत आहे. कोल्हापूर, सातारा या भागामध्ये पण आज पावसाचं असं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. तर नगर जिल्ह्याकडे वळूया. नगर जिल्ह्यामध्ये साधारण मध्य भाग, दक्षिण भाग तसेच पूर्व आणि पश्चिम भागामध्ये पावसाचं वातावरण अनुकूल राहील. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास संपूर्ण अशा तालुक्यामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. नाशिक जिल्ह्याकडे वळूया शेतकरी मित्रांनो. नाशिक जिल्ह्यामध्ये फक्त मालेगावचा परिसर वगळता किंवा थोडा जो पर्जन्य छायेचा प्रदेश आहे या भागामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण असूनसुद्धा पाऊस हा पडत नाही आहे, पण काळजी नसावी. आज बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस असा दिसत आहे. तर आता आपण वळूया जळगाव जिल्ह्याकडे. तर साधारण जळगाव जिल्ह्याकडे दुपारच्या मध्यंतरी जो जळगाव दक्षिणचा भाग आहे या भागामध्ये पावसाचं वातावरण तयार होताना दिसत आहे. तसेच जामनेर, भुसावळ वगैरे या परिसरामध्ये, तसेच हा जो आपला परिसर आहे नंदुरबारकडचा चोपडा परिसर वगैरे, अमळनेर परिसर, धुळे तालुके जिल्ह्यामधील शिरपूरचा पूर्व भाग या भागामध्ये पावसाचं वातावरण राहील. धुळे जिल्ह्याचा मध्य भाग, साक्री वगैरे या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. नंदुरबारमध्ये शहादा परिसरामध्ये तसेच नंदुरबार मध्य, नंदुरबार पूर्व या भागामध्ये पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता वळूया आपण विदर्भाकडे. त्या अगोदर आपण छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा आपण भाग बघूया. तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये खूप असा चांगला पाऊस पडणार आहे. कालच्याच भागामध्ये आज पण पाऊस राहील. वैजापूर परिसर वगैरे, कन्नड परिसर, सिल्लोड परिसर या भागामध्ये आज पावसाचं अनुकूल वातावरण दिसत आहे. तसेच बहुप्रतीक्षित जो भाग आहे संभाजीनगरमधील गंगापूर वगैरे, दौलताबाद या भागामधील दक्षिण भाग जो आहे पैठण वगैरे या भागामध्ये आज चांगलं पावसाचं असं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता इकडे बीड जिल्ह्याकडे वळूया. बीड जिल्ह्याचा जो पातोडा वगैरे माजलगाव परिसर आहे या भागामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण दिसत आहे. बीडचा उत्तर भाग, बीडचा मध्य भाग तसेच बीड जिल्ह्याच्या पूर्वेकडे आज जे वातावरण दिसत आहे. माजलगाव परिसरामध्ये आज चांगला असं जोरदार पाऊस दिसत आहे. परभणी जिल्ह्यामधील पण बऱ्याचशा ठिकाणी सेलू वगैरे या भागामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, काल आपण सेलू वगैरे या भागामध्ये पाऊस सांगितलेला होता, पण तिकडे हवा तसा पाऊस झालेला नाही आहे. त्याबद्दल मी खेद व्यक्त करतो. कसं आहे हे मी मॉडेलनुसार सांगतो. आपलं स्वतःचं अभ्यास आणि त्यामागे मॉडेलचा मॉडेलची मदत यावरूनच आपण अंदाज ठरवत असतो. पण काय होतं, कधीकधी वाऱ्याची दिशा ही अचानकपणे बदलते आणि वाऱ्यामध्ये जर वेग आला तर त्या भागामध्ये पाऊस हा हुकून जातो. म्हणून काही भागामध्ये काल पाऊस झालेला नाही, पण जो भाग मी सांगितलेला होता त्यापैकी बऱ्यापैकी पाऊस हा काल झालेला आहे. विशेषतः बुलढाणा जिल्ह्यामधील नांदुरा वगैरे परिसर, मेहकर परिसर या भागामध्ये काल चांगला पाऊस झालेला आहे. मलकापूर परिसरामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण तेवढे सजग आहात, आपणास तेवढं कळतंच. तर आता आपण बघूया विदर्भातील अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, आज विदर्भाचा जर अंदाज द्यायचा झाला तर आज अकोला जिल्ह्यामध्ये परत एकदा चांगला पाऊस दिसत आहे. उत्तर भागामध्ये, अकोला मध्य भागामध्ये, अकोला दक्षिण भागामध्ये, तसेच इकडे जर यवतमाळचा जर विचार केला तर कालपासून यवतमाळ भागामध्ये थोडं पावसाचं प्रमाण म्हणजे आतापर्यंत बऱ्याचशा भागामध्ये पाऊस झालेला नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, मी आपणास सांगतोय की आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी चांगला पाऊस हा दिसतोय. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये पण बऱ्यापैकी विजांच्या गडगडासह पावसात राहील. तर शेतकरी मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्याचा जर विचार केला तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये आजसुद्धा काल सोडत असलेल्या भागामध्ये पावसास शक्यता राहील. तसेच वाशिम जिल्ह्यामध्ये पण मालेगाव वगैरे या मंगरुळपीर या भागामध्ये अजूनही पाऊस झालेला नाही आहे. रिसोड परिसरामध्ये पाऊस झालेला नाही आहे. शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, त्यांना पण आज पाऊस राहील. आणि आता आपण वळूया पूर्व विदर्भाकडे. तर पूर्व विदर्भाकडे नागपूर जिल्ह्यामध्ये पण सुंदर असा पाऊस आज दिसत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये पण पाऊस राहील. गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये पण आज पाऊस राहील. तर आता आपण बघूया हिंगोली जिल्ह्याकडे. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली मध्य, हिंगोली उत्तर, हिंगोली पूर्व या भागामध्ये आज पावसाचं अनुकूल असं वातावरण दिसत आहे. कळमनुरी वगैरे या तालुक्यामध्ये पण आज पाऊस बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया पुढील परिस्थिती. तर काय होतं आहे की आज आणि उद्या राज्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार असा पाऊस बघायला मिळेल. कमी वेळेत जास्त पाऊस. पण शेतकरी मित्रांनो, काय होतं आहे की 18 तारखेपासनं जो मराठवाड्याचा जो भाग आहे, छत्रपती संभाजीनगर वगळता जे संपूर्ण जिल्हे आहे, तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी होतो. पश्चिम महाराष्ट्रासाठी ही शेतकरी मित्रांनो ही आनंदाची बातमी आहे, पण मराठवाड्यासाठी थोडी चिंतेची बाब आहे. कारण की काय झालं आहे की या पूर्वमोसमी पावसावरच बऱ्याच शेतकऱ्यांनी पेरण्या केलेल्या आहेत. पण नेमकं आता काय होतं आहे की या भागामध्ये 7 ते 8 दिवसाची आपणास उघड बघायला मिळत आहे. म्हणजे पावसास असं मी म्हणणार नाही की पाऊस हा संपूर्ण जातोय, पण पावसाचं प्रमाण अत्यल्प होत जात आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांना नियोजन करावं लागेल. तर हा जो होता शेतकरी मित्रांनो ह्या पुढील 8 दिवसाचा अंदाज. तर काय होतं आहे की परत एकदा 23 तारखेपासनं एक कमी दाबाची शृंखला बंगालच्या उपसागरामध्ये तयार होताना दिसत आहे आणि तो कमी दाब जो आहे तो हिंगोली नांदेडकडनं संभाजीनगर विदर्भाचा भाग घेत संपूर्ण राज्याला जोरदार असा पाऊस देताना दिसतोय. तर निश्चितच काळजी करण्याचं कुठलंही कारण नाही. शेवटचा जो जूनचा जो शेवटचा आठवडा आहे त्या आठवड्यामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण बघूया IMDच्या सूचनेकडे. तर शेतकरी मित्रांनो, IMDने काय सांगितलं आहे की जवळपास 17 तारखेपासनं राज्याच्या विविध भागामध्ये पाऊस दाखवलेला आहे. फक्त मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली आणि इकडे खाली दक्षिण भागामध्ये धाराशिव वगैरे या भागामध्ये, सोलापूर परिसर, सातारा या भागामध्ये 17पासनं पाऊस हा कमी दाखवलेला आहे. 18 तारखेला साधारण संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाऊस हा कमी दाखवलेला आहे. फक्त विदर्भाकडे त्यांनी येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच कोकण किनारपट्टी, सांगली, सातारा, गोवा, रत्नागिरी, मुंबई या भागाकरता त्यांनी रेड अलर्ट ते ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. तर आपण बघू शकता 19 तारखेलासुद्धा बऱ्याचशा विभागामध्ये जो मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा जो भाग आहे या भागामध्ये त्यांनी कुठलीही वॉर्निंग दिलेली नाही आहे. पण शेतकरी मित्रांनो, हा लांबचा अंदाज असतो यांचा, तर यामध्ये फरक पडतोय आणि संपूर्ण पाऊस नसणार आहे. पण दुपारनंतर स्थानिक वातावरणामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस होईल. तर तापमानाचा जर विचार केला तर या आठवड्यात 2 दिवसांनी तापमानामध्ये प्रचंड अशी वाढ होणार आहे. खास करून मराठवाड्यामध्ये तापमान वाढणार आहे आणि पुन्हा 23-24पासनं चांगल्या पावसाला सुरुवात होताना आपणास दिसेल. धन्यवाद. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.